मराठी माणूस एकवटला तर मराठी माणसाची शक्ती ही सरकारच्या सक्तीला हरवून देते देऊ शकते हे एक पुन्हा एकदा सिद्ध झालं अशीच चळवळ संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला सुद्धा झाली होती त्याही वेळेला मराठी माणसांनी तर तेव्हाच आणि आत्ताचं आंदोलनाची तुलना करता नाही येणार परंतु सगळेजण पक्षभेद विसरून एकत्र झाले आणि त्यावेळेला या आढावा उधळला होता आजही या डाव उजळून टाकलेला आहे मला खरंच एका गोष्टीचं वैषम्य वाटतं की आपल्या राज्यात जे सरकार आहे त्या सरकारने हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला की मराठी माणसाची एकजूट फोडायची मराठी माणसांमध्ये विभागणी करायची आणि अमराठी आणि मराठी असा वाद करायचा आणि अमराठी मतं ही भाजपकडे खेचायची असा याच्यामध्ये एक छुपा एजेंडा होता पण समाधानाची गोष्ट अशी कि मांचा कि की मराठी माणसांनी जी एक समंजस भूमिका घेतली की आमचा भाषेला विरोध नाही पण सक्तीला विरोध आहे त्याच्यामुळे इतर भाषिकांना सुद्धा जे वर्षानवर्ष इकडे राहत आहेत त्यांनाही कळलं की आपल्या भाषेविरुद्ध नाही तर ह्या राज्यातल्या मातृभाषेवरती जी एक सक्ती केली जाते त्या सक्तीच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे त्याच्यामुळे ही फूट पडली नाही या सरकारचा आज प्रयत्न होता की मराठी माणसाची फूट आपल्याला लाभदायक ठरलेलं त्यांना कळलं किंवा वाटलं होतं म्हणून मराठी माणसात फूट पाडायची हे आता जे तुम्हाला सांगितलं तेच आता आज हे आंदोलन केल्यानंतर त्याने ही कल्पना नव्हती की मराठी माणूस एवढा एकवटेल आज हे आंदोलन केल्यानंतर आता मराठी माणूस एकत्र होऊ नये कारण पाच तारखेला जो मोर्चा आम्ही ठरवला तो मोर्चा होऊ नये म्हणजे मराठी माणूस एकत्र येताच नाही एक तर तो फोडण्याचा प्रयत्न करायचा तो फोडण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर आता तो एकत्र येऊ नये म्हणून जीआर रद्द केला मग आता हा रद्द केला कोणी जीआर काढला होता ह्या लोकांचं म्हणजे पूर्वी मध्ये एक तो पिक्चर आला होता ना हरिश्चंद्राची फॅक्टरी तशी भाजप म्हणजे खोट्याची फॅक्टरी झालेली आहे अफवांची फॅक्टरी झालेली आहे भाजप हा अफवांची फॅक्टरी आहे अफवा पसरायच्या खोटं नाटक कथानक सादर करायचं विरोधकांबद्दल विरोधकांची बदनामी करून टाकायची आणि खोट्या मार्गाने विजय प्राप्त करणं हा भाजपचा एक आता धंदा झालेला आहे आणि त्या धंद्याला आज मराठी माणसांनी चोख उत्तर दिलेलं आहे माझी आता अपेक्षा आहे अपेक्षा नव्हे माझा मराठी माणसाला आग्रह आहे की एखादं संकट येईपर्यंत आपण एक होण्याची वाट कशाला बघायची एक संकट जे येऊ घातलं होतं उंबरठ्यावरती होतं आपण नुसतं एकवटतोय हे बघितल्यानंतर या संकटाला माघारी जावं लागलं म्हणून ती जी का जाग जाग हो है। है। आता जाग आलेली आहे ती जाग आपल्याला कायम ठेवायला लागेल ठीक आहे पाच तारखेला आम्ही या सक्तीच्या विरोधात मोर्चा काढणार होतो पण पाच तारखेला हा मोर्चा आता जल्लोष किंवा विजय मोर्चा आता मोर्चा किंवा सभा त्याचं स्वरूप कुठे कधी काय असेल हे एक दोन दिवसामध्ये आम्ही सगळ्यांशी बोलून सर्वांना सांगू परंतु मी परत एकदा सर्व मराठी माणसांना आणि ह्या आंदोलनाच्या निमित्ताने एकवटलेल्या सर्व पक्षांना हात जोडून विनंती करतोय की आपण ह्या सक्तीच्या विरोधात एकवटलो होतो ही सक्ती तर आता मागे घेतलेली घेतल्या घ्यायला लावलेली आहे तरी देखील पाच तारखेला आपण मोर्चा काढायचा सभा घ्यायची कुठे घ्यायची कधी घ्यायची कसा मोर्चा काढायचा हा सगळा कार्यक्रम एक दोन दिवसामध्ये सगळ्यांशी बोलून मी ठरवेन म्हणजे सगळ्यांनी ठरवावा सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं की मी त्या सगळ्यांना ज्यांनी ज्यानी आज याच्यात सहभाग घेतला होता त्या सगळ्यांना मी विनंती करतोय आता त्या समितीला काही तसा अर्थ नाहीये कारण सक्ती कोणाचीही समिती नेमली तरी सक्ती करू शकत नाही हे कळलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यात सुधारणा काय वगैरे वगैरे ठीक आहे सक्ती तर संपली सक्ती याविषयी कोणाचीही समिती नेमली तरी ती होऊ देणार नाही मग कोणी आणा तुम्ही कोणाची समिती नेमा सक्ती नाही म्हणाले भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे खोट्याची फॅक्टरी आहे जसं हरिश्चंद्र ची फॅक्टरी आहे तर त्याचा मी तुलना नाही करू शकत कारण दादासाहेब फाळकेंच्या वरती तो चित्रपट आणि होता त्याच्यामुळे हे नाहीये हे मी तुलना सहज एक गमत म्हणून फॅक्टरी म्हणून बोलतोय आता अफवांची फॅक्टरी हा एक चित्रपट काढायला हरकत नाही त्याच्यासमोर पोस्टरवरती देवेंद्र फडणवीस यांचं चित्र द्यावा अफवांची फॅक्टरीचा हिंदी सक्तीच्या संदर्भात पहिला विचारा ना विचाराना पण पहिलं पहिलं मुख्यमंत्र्यांना मराठी कळत का म्हणून मराठी आम्ही सक्तीची केली कारण तो जो वृत्तांत कायदा आहे ना आपल्याकडे काय झालं त्याच्यामध्ये नाही आपण ते तुम्हाला एकदा परत एकदा नीट सांगतो मुळामध्ये ही समिती नेमली होती ती उच्च शिक्षणासाठी आणि उदय सामंत त्यावेळेला उच्च शिक्षणाचे मंत्री होते आता माशेल तर समिती नेमली का तर राष्ट्राचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आल्यानंतर ते धोरण आलं त्याच्यावरती बाबा आपण काय करायला पाहिजे म्हणून एक उच्च शिक्षणासाठी म्हणून समिती नेमली त्याच्यात प्राथमिक शिक्षक कोणीच घेतले नव्हते किंवा प्राथमिक शिक्षकांशी संबंधित असलेले कोणीच घेतले नव्हते हा अहवाल मंत्रिमंडळासमोर सादर झाला मंत्रिमंडळाला सादर झाला आता तो अहवाल सादर झाल्यानंतर त्याच्यावरती पुढे अंमलबजावणी कशी करावी करावी की न करावी यासाठी एक अभ्यासगट नेमला गेला तो अभ्यास गट माझ्या अध्यक्षतेखाली मी तत्कालीन मुख्यमंत्री होतो होतो म्हणून नेमला गेला त्याचं हे काही वृत्तांत वगैरे सगळं आहे ह्याच्यात सगळं दिले त्याच्यात पण आहे तर तो नेमल्यानंतर पुढे सरकार पाडलं यानी त्याच्यामुळे ना अभ्यास गटाची मिटिंग झाली आणि तो आ, जो काही शिफारशी ज्या केल्या होत्या तो आम्ही कधी पान उघडून पण बघितलं नाही पण जी आर यांनी काढला जर का मी जी आर काढला असता तर तीन वर्ष काय झोपा काढून बसले होते तीन वर्ष कोणालाच कळलं नाही मी काढलेलं जी आर आणि मग मा मीच माझ्या जी आरची होळी करेन त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना हेच मला सांगायचे की म्हणून आम्ही मराठी सक्तीची केली ते मराठीमध्ये के लिहिले ते पहिले नीट वाचायला शिका समजून घ्या आणि मग आमच्यावरती टीका करा खोट कशाला कर बोलत आहे बरं तुम्ही अहवाल वाचलाय तुमच्यापैकी कोणी अहवाल वाचलाय मी सुद्धा नाही वाचलेला मी सुद्धा वाचलेलं नाही कारण कारण तो आलाच नाही आता विजय कदम ठीक आहे आमचा उपनेता पण तो प्राथमिक शिक्षणाशी संबंधित आहे का त्याच्यानंतर तो अहवाल सादर केला जसं तुम्हाला सांगतो की ज्याप्रमाणे श्रीकृष्ण अहवाल सादर केला गेला तो अहवाल त्याच्यावरती चर्चा करून फेटाळला गेला तो फेटाळल्यानंतर तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी तो जबरदस्ती घ्यायला लावला अंमलबजावणी करायला लावली ज्याचा त्रास हा त्यावेळेला शिवसैनिकांना जास्त झाला त्याच्यात एक सुद्धा भाजपवाला नाही अडकला सगळे शिवसैनिक अडकले पण हे त्याची प्रक्रिया असते या प्रक्रियेमध्ये त्या शि एक पहिलं पुन्हा एकदा सांगतो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं ते आल्यानंतर त्याच्यावरती सगळं त्याचं उणीवा आणखीन उणं धुणं काय असेल ते करण्या समजून घेण्यासाठी एक समिती नेमली माशीलकरांच्या अध्यक्षतेखाली उच्च शिक्षणासाठी ती समिती नेमली होती तिचा अहवाल हा सादर केला म्हणजे दिला गेला आता तो दिला गेला तो एक असतं किंवा तो सादर केला गेला पण तो केला गेल्यानंतर त्याच्यावरती पुन्हा काही चर्चा करण्यासाठी अभ्यास त्याची एकही बैठक झाली नाही अहवाल माझ्या माझ्यासमोर कधीच आला नाही आणि आम्ही त्याचं पानही उघडून बघितलं नव्हतं आता तो अहवाल काय आहे हे बघण्याची मला उत्सुकता आहे पण त्याच्यात काही जरी असलं तरी आम्ही हिंदी सक्ती होऊ देणार नाही आणि ते त्यावेळेलाही माझ्या लक्षात म्हणजे वेळ आली नाही सरकारच पाडलं ना गद्दारी करून आली कार्यक्रम होणार मग तो मोर्चा होईल सभा होईल पण मराठी माणसाची एकजूट आता तुटू द्यायची नाही म्हणून आता हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोण पसरलेलं आहे तर मी सर्वांना विनंती करतोय की आता ही जाग केवळ संकट आल्यानंतर उठून व्हायचं आणि संकट दूर झाल्यानंतर आपण झोपायचं आता झोपू नका एकत्र आलो आहोत एकत्रच पुढे जाऊ आणि ते एकत्र येऊ नये म्हणून हा जे त्यांनी मागे घेतला मागे घेतला म्हणून कारण ते लाचारच आहे त्यांना त्यांच्या मालकांची गुलामगिरी करावी लागते हे काय बाळासाहेबांचे विचार सांगतायत उलट मी अजित पवारांना अजित पवारांचं कौतुक केलं मग तुम्ही तिकडे विचारल्यानंतर ते बोलले तरी पण निंदे कुठे बोलले निंदे कुठे बोलले आमचं बोलणं सुरू आहे अगदी प्रत्यक्ष माझं त्याचं नसलं तरी आमचं सुरू आहे आणि म्हणून सांगतो की पाच तारखेला माझी तर इच्छा आहे की आज जे सहभागी अगदी मराठी भाषा समिती सुद्धा आहे त्यांनी सुद्धा इतर सुद्धा पक्ष अगदी मनसेने सुद्धा एकत्रित कार्यक्रम आपला व्हायलाच पाहिजे पाच तारखेला अशी माझी आग्रहाची विनंती आणि आम्ही तो या मुद्द्याला मिळेल का मी परत परत सांगतो की एखादं संकट आल्यानंतर आपण एकत्र येण्यापेक्षा आपण एकत्र आलो तर संकट येणार नाही ना ही माझी धारणा आहे नक्कीच आहे ना, ना मी मी तुम्हाला एकदा सही करतो पुनरुच्चार करतो की पहिला त्यांचा हा अत्यंत कुटील डाव होता की मराठी अमराठी विभागणी करायची मराठी माणसांमध्ये फूट पाडायची आणि आपली पोळी भाजायची आता तो डाव अयशस्वी झाला मग आता मराठी एकत्र येऊ नये म्हणून आज मागे घेतलंय नाहीतर एवढा हट्ट करण्याची त्यांना गरजच नव्हती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे देखील असा ठाकरेंडा हिंदीचा लागण्याचा होता पण बाळासाहेब ठाकरे यांनी नेहमी पडला हन देखील आपण पाडला तर तेव्हापासून सुरुवात ही आहे आणि खऱ्या अर्थाने आज यशस्वी आपल्याला बघा मी तुम्हाला एक सांगतो की परत एकदा सांगतो आमचा हिंदी भाषेला म्हणून विरोध नाही परंतु आपल्या देशामध्ये भाषावर प्रांतरचना झाली प्रत्येक प्रांताची एक भाषा आहे त्या भाषाच्या किंवा प्रांताच्या अनुसार तिथली जी मातृभाषा आहे तिला सर्वोच्च मान हा त्या प्रांतात दिलाच पाहिजे जसं हिंदी भाषिक प्रांतात हिंदीला दिला पाहिजे गुजराती भाषिक प्रांतात गुजरातीला दिलं पाहिजे तसा मराठी महाराष्ट्रामध्ये मराठीला मिळालं पाहिजे आणि इकडे तर अनेक अमराठी लोक वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या राहत आहेत मात्र तुम्ही एवढं सगळं करताना मी पहिली परे प्रेस जेव्हा घेतली होती इकडे त्या समितीबरोबर तेव्हा मी काय म्हटलं होतं की ह्या मराठी अमराठी जे एक चांगल्या गुन्ह्या गोळी त्यांनी नाणताय त्याच्यामध्ये मुद्दामून विषाचा खडा जे टाकतायत आणि तो खडा टाकण्याचा प्रयत्न फसल्यानंतर आता मराठी माणूस एकत्र होऊ नये म्हणून हा दुसरा डाव टाकतायत तर हे जे काय स्वयंघोषित अनाजीपंत आहेत त्यांना असं वाटतं की चाणक्यानंतर हेच तर असं काही नाही आहे

नहीं। तो ये है कि, कि भाषा के विरोधी तो तो बात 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 क्यों है मुख्यमंत्री मराठी भाषा की विरोधी है ये मेरा आरोप है जाओ उनको बताओ इसके अलावा नहीं करने की आवश्यकता क्यों अब बाकी सारे विषय है अपने यहाँ कास्तकार आत्महत्या कर रहे हैं बाकी रोज ही विषय कल से अधिवेशन शुरू होने जा रहे हैं सत्र शुरू होने जा रहा है तो बाकी के विषय उस पर बात करो ना आप मराठी के पीछे क्यों पड़े मराठी का मराठी के बारे में आपके मन में इतना जहर क्यों है मुख्यमंत्री तो मराठी के विरोधी है या शायद मैं ऐसा कहूँ तो गलत नहीं होगा कि महाराष्ट्र के जो द्रोही है या महाराष्ट्र के जो शत्रु कहना थोड़ा शायद ज्यादा होगा लेकिन उनके ये गुलाम है क्या शालेय शिक्षण शालेय शिक्षण मंत्र्यांना आधी खात तरी कळलंय काय काय खातंय त्यांचं का नुसतं खायचं एवढंच खात असं वाटतं त्यांना कि तरीके, तरा, तरा से क्या हैं कि तो दूसरा क्या हो सकता है दूसरी बात कौन सी हो सकती है कल तक तो बोल रहे थे कि नहीं होगा ही होगा इसलिए मैंने कहा कि पहले उन्होंने एक सबके मन में जहर डालने की कोशिश की यहाँ कई सालों से बरसों से मराठी गैर मराठी रह रहे खुशी खुशी रह रहे हैं उनमें अलगता पैदा करो अलग अलग हो जाओ फिर मराठी जो एक है उनका विभाजन करो अब वो विफल हो गए, इसलिए अब मराठी इकट्ठा आ रहे तो नहीं आने के लिए उन्होंने आज का निर्णय लिया होगा मोर्चा होगा या सभा होगी लेकिन कार्यक्रम तो जरूर होगा और मैं सब लोगों को विनती कर रहा हूँ कि जिस तरीके से जिस जैसे आप मोर्चा केले एका आनेवाले ते वैसेही पाच तारीख तो आमचा एकटा विजय मराठी माणूस की मराठी एकीकडे असं देखील जीआर रद्द करण्यात आलेला आहे त्यामुळे आता मराठी माणसाने एकत्र येऊ नये असं देखील जे आहे ते सांगण्यात आलं काय म्हणतात हा तर त्यांचं नाव आहे ते मी बोललो ते अधिकृत बोलले म्हणजे शेवटी माझ्या बरोबर पण ते अडीच वर्ष होते ना भाजप पंचवीस तीस वर्ष होती बाकी मेंदे तर आम्हीच तर राजकीय जन्म दिलाय त्याच्यामुळे सगळ्यांची मन आणि त्यांच्या मनातली काढलेले कळतं मला ठीक आहे मैंने अभी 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 पढ़ के दिखाया नहीं सुनो एक्सेप्ट करना करने का मतलब क्या है मैं ये आपको ऐसी दे रहा हूँ कुछ किताब दे रहा हूँ मैंने मतलब इसका मतलब होता है कि आपने ले लिया लेकर आप आप बाजू में रख सकते हैं जब पढ़ेंगे अमल करेंगे तो मैं राष्ट्रीय उसका उसका आया, आया था तो उसके ऊपर विचार विमर्श करने के लिए हमने एक कमेटी का गठन किया था डॉक्टर मशेलकर के अध्यक्षता के अंदर उन्होंने कुछ उनके ऑब्जर्वेशन वो लिए थे और और वो तो एक तरीका होता है कि कमिटी होती है वो रिपोर्ट देती है और उस रिपोर्ट के ऊपर ऊपर उसके उपर अमल करने के लिए बाद उसमें है ना अभी पढ़ के दिखाया मैंने मराठी में इसलिए मैंने कहा कि आप मुख्यमंत्री जी को कहिए पहले मराठी पढ़ना सीखिए मराठी समझना सीखिए फिर हिंदी आप जाकर सीखो मैंने उसके ऊपर कोई भी मैंने एक अभ्यास कर उसकी स्थापना की थी लेकिन उसकी मीटिंग हुई नहीं क्योंकि होई नाही किंवा कोंडीने ते संपले त्यांना काही विचारधारा नाही त्यांना बाळासाहेबांची विचार विचार हे सगळं आता त्यांना कळलेला आहे कारण जो माणूस मराठीवरती अन्याय होताना आपल्या दा नाही सॉरी तोंडातून शब्द काढू शकत नाही तो काय करणार चला धन्यवाद सगळ्यांना जय हिंद जय महाराष्ट्र